मला नवल वाटतंय झिरवळ साहेबांचं. झिरवळ साहेब, तुम्ही एकवीस जून दोन हजार तेवीस ला भाषण केलं आणि त्या भाषणात सांगितलं की माझ्या रक्ता रक्तात नसा नसात छाती फाडली तरी शरद पवार सोडून काही निघणार नाही आणि माझ्यासारख्या आदिवासी समाजाचा माणूस हा विधानसभेचा उपाध्यक्ष झाला ही फक्त पवार साहेबाची पुण्याई आहे. झिरवळ साहेब, तुमचं डायलिसिस कुणी केलं, कोणत्या डॉक्टरनी? तुमच्या अंगातलं रक्त कुणी बदललं? आता तुमच्या छातीचं ऑपरेशन कुणी केलं? आणि पवार साहेब सोडून तुमच्या रक्तात गद्दारी कशी आली हा प्रश्न आम्हाला तुम्हाला विचारायचा आहे. झिरवळ साहेब, तुमची भूमिका ही सर्वसामान्य दिंडोरीच्या नागरिकाला सोडा, अहो तुमच्या मुलगा गोकुळ झिरवळला देखील पटली नाही म्हणून त्यांनी देखील जयंत पाटील साहेबाच्या स्वागताचे फलक लावले. त्यामुळे तुमच्या मुलाला जिथं तुमची भूमिका पटत नाही तिथं तुमची भूमिका सर्वसामान्य माणसाला काय पटणार आहे? आज शेट्टे साहेबांनी पवार साहेबांच्या तुम्हाला पवार साहेबांनी उमेदवारी दिली म्हणून सातत्यानं शेट्टे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या भागातल्या बहादर जनतेने तुम्हाला प्रत्येक वेळी आमदार केलं, विधानसभेचं उपाध्यक्षपद तुम्हाला मिळालं. आणि ज्या वेळेला पवार साहेबाला अडचणीत होते, पवार साहेबाला गरज होती, त्यावेळेला तुम्ही पवार साहेबासोबत गद्दारी केली. नुसती गद्दारी केली नाही तर तुम्ही त्या ॲफिडेविटवर सही केली झिरवळ साहेब, ज्या ॲफिडेविटवर लिहिलं होतं की शरद पवार हे हुकुमशाह आहेत, घर चालवल्याप्रमाणे ते पक्ष चालवतात, पवार साहेबाचा पक्ष पवार साहेबापासून काढून घेण्याच्या ॲफिडेविटवर तुमची सही करताना तुमच्या हाताला काही वाटलं नाही का झिरवळ साहेब? ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला एवढं प्रेम दिलं, एवढी पदं दिली, त्यांच्या विरोधात असं ॲफिडेविट करताना तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे होतं. तुम्ही शरद पवार साहेबांचा पक्ष या वयात चोरून घेता. ज्या पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केला, त्या पक्षाला वाढवलं, तुमच्यासारख्या अनेक लोकांना आमदार, मंत्री, खासदार केलं, त्या पवार साहेबाला आयुष्याच्या ह्या टप्प्यावर तुम्ही हे दिवस दाखवायचे, त्या पवार साहेबाचा पक्ष त्यांचा चोरून घ्यायचा.